आपण बघतोय कोलकात्यामधल्या महत्त्वाच्या घडामोडीवर एकीकडे प्रकाश जावडेकर पत्रकार परिषद घेतात. एक महत्त्वाची बातमी येते, राज्यातली अत्यंत महत्त्वाची बातमी, भाजप शिवसेना युती आता अंतिम टप्प्यात असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. युतीचा 25-23चा एक नवा फॉर्म्युला असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. शिवसेना भिवंडीच्या जागेसाठी आग्रही आहे अशी देखील आत्ताची एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आपण बघतोय निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप युती होणार का याबद्दलचा संभ्रम अजून कायम आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आताची एक महत्त्वाची बातमी अशी की कदाचित भाजप शिवसेना युती ही आता अंतिम टप्प्यात आहे आणि युतीचा 25-23चा नवा 23चा एक नवा फॉर्म्युला यामध्ये येऊ शकतो. आणि अशी देखील माहिती कळते की शिवसेना कदाचित भिवंडीच्या जागेसाठी आग्रही असल्याची माहिती कळते. विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, आत्ताचे अपडेट, आत्ताची खूपच महत्त्वाची बातमी.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये लोकसभेची चर्चा आहे. युती करण्यासंदर्भात ही चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे अशी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. आपल्याला जी माहिती मिळते त्याच्यानुसार या दोन्ही पक्षांमध्ये 25 आणि 23 म्हणजे भारतीय जनता पक्ष 25 आणि शिवसेना 23 असा नवा फॉर्म्युला ठरलाय अशी आपल्याला माहिती कळते. त्याचबरोबर शिवसेना यापूर्वी पालघरच्या जागेसाठी आग्रह होती, मात्र पालघरची जागा आपल्याला हवी असं भारतीय जनता पक्षानं म्हटल्याचं कळतंय. त्याचबरोबर नवी MMR region मधलं भिवंडी हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्यासाठी शिवसेना आग्रही आहे आणि त्या जागेबद्दल आता चर्चा सुरू आहे अशी आपल्याला माहिती मिळते आहे. गेल्या अनेक दिवसांपासून थांबलेली
आपण एक महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे भाजप शिवसेना युती संदर्भातले एक महत्त्वाचा अपडेट. युतीचा 25-23चा एक नवा फॉर्म्युला कदाचित अस्तित्वात येऊ शकतो येणाऱ्या निवडणुकांसाठी आणि त्यामध्ये शिवसेना भिवंडीच्या जागेसाठी आग्रही असल्याची माहिती कळते. आताची एक महत्त्वाची बातमी, असे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा बघणार आहोत Raj Thackeray काही वेळापूर्वी अण्णांची भेट घेतली होती तेव्हा कोणकोणते मुद्दे त्यांनी मांडले होते.
मी जे आता माझ्या भाषणामध्ये मी जे सांगितलं तेच मी तुम्हाला आत्ता परत सांगतोय की मी त्यांना सांगितलं, या निर्दयी सरकारासाठी म्हणून जीवाची बाजी लावू नका, कारण हे अत्यंत खोटारडं सरकार आहे आणि खास करून नरेंद्र मोदी, मी यांच्यासारखा खोटारडा दुसरा पंतप्रधान आजपर्यंत कधी बघितलेला नाही. ज्या माणसाने 2013ला 18 डिसेंबरला लोकपाल बिल हे पारित झालं पाहिजे, हे लोकसभेमध्ये आणलं पाहिजे आणि ते असलंच पाहिजे, या प्रकारची गोष्ट ज्यांनी ट्विट केली होती त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने सगळ्यांनी सांगितलं होतं लोकपाल बिल आलं पाहिजे म्हणून. आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत, पुढची आज लोकसभा येते आहे, तोंडावरती आहे आणि या 5 वर्षामध्ये ही कुठचीही गोष्ट करता आली नाही. खरं तर आमच्या अण्णा हजारेंमुळे यांनी जे वातावरण तापवलं त्यावेळेला त्याच्यामुळे हे सगळेजण सत्तेत बसलेले आहेत. आणि मला सगळ्यात आश्चर्य वाटतं त्या ह्यांचं, केजरीवाल काळा का गोरा माहीत नव्हता देशाला, तो अण्णांमुळे ओळखीचा झाला, समजला देशाला हा माणूस. तर भेटायला येत नाही, बघायला येत नाही, तब्येतीची विचारपूस करायला येत नाही. आणि म्हणून मी त्यांना अण्णांना सांगितलं, म्हटलं या सगळ्या नालायक लोकांसाठी म्हणून म्हटलं तुम्ही असले काहीतरी जीवावर बेतेल अशी कुठची गोष्ट करू नका. आणि म्हटलं तुम्ही आता काय उपोषण आहे ते म्हटलं सोडा आणि ह्यांना गाडता कसं येईल याच्यासाठी म्हटलं आपण प्रचार करू.
लोकपालच्या कक्षेमध्ये पंतप्रधानच येत असल्यामुळं, म्हणजे लोकपालला अधिकार आहे, कदाचित त्यामुळंच मोदी तयार होतील का? म्हणजे
प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या वेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हा तयार झालात ना, तुम्हीच बोलला होतात ना की लोकपाल बिल झालं पाहिजे म्हणून.
अण्णा हजारेंना वापरून घेतलं असं वाटतं का मनमोहन सिंगांना सुद्धा?
100% या दोन्ही माणसांनी, केजरीवाल आणि नरेंद्र मोदी या दोन्ही माणसांनी अण्णा हजारेंना वापरून घेतलं.
केजरीवाल यांच्या बाबतीमध्ये ते स्वतः असं म्हणाले की तुम्ही दिल्लीमध्ये या, मी सगळी जबाबदारी घेतो, पण अण्णाच आंदोलनाची.
बाबडे आहेत ते. कसली?
पण अण्णाच म्हणाले की केजरीवालांना की तुम्ही आता मुख्यमंत्री झालाय, त्यामुळे मला राजकीय नेता माझ्या मंचावरती नको, म्हणून त्यांनीच त्यांना दूर ठेवलंय.
हां, प्रश्न असा आहे ना की विचारपूस करायला येऊ शकतो ना माणूस, कळलं का? आली तर काय नाही म्हणणार आहेत का ते?
आज मोदी विरुद्ध सगळे हे परत परत दिसतंय. अण्णा हजारेंच्या बाबतीमध्ये पण जर बघितलं तर सगळे तुम्ही एकत्र आलेला आहात. असं अशोक चव्हाण येत आहेत, उद्धव ठाकरेंनी सुद्धा म्हटले, इकडे ममता बॅनर्जींच्या विरोधामध्ये सुद्धा सगळे एकवटलेले आहेत.
बडबड बंद कर म्हणा. नाही,
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की म्हणजे मोदी आणि शहा यांच्या विरोधामध्ये सगळे विरोधी पक्ष एकत्र येत आहेत?
विरोधी पक्ष मला असं वाटतं की जनता आणि मोदी आणि शहा असा लढा होईल तो. मोदी शहा विरुद्ध भारतातली जनता, कदाचित भारतीय जनता पक्ष पण असेल.
नितीन गडकरी ते रोज एक वेगळा, कालही म्हटले की जो घर सांभाळू शकत नाही तो देश सांभाळू शकत नाही. त्यामुळं गडकरींचा जो वेगळा सूर आहे तो तुम्हाला तेही म्हणायचे की अंतर्गत सुद्धा मोदी आणि शहांच्या विरोधामध्ये भाजपमध्ये खदखद आहे.
काय आहे, एखाद्या गडावरचा गडकरी खूप महत्वाचा असतो.
त्यामुळे तिकडे दुर्लक्ष करून नाही चालणार.
गिरीश महाजन दोन वेळा येऊन गेले, पण अण्णांनी त्यांना भेटच घेऊ नका असे भेट नाकारली होती.
आता काही वेळापूर्वी
तरी या राज्य सरकारला दुसरा कोणी माणूस पाठवण्याची
म्हणून मी म्हटलं ना की हे निर्लज्ज सरकार आहे. यांना या असल्या कुठच्याही गोष्टींशी काही देणं घेणं नाही आहे. माणसं वापरून घेणे आणि फेकून देणे एवढंच त्यांचं काम आहे. आणि अण्णा जगले काय आणि अण्णा मेले काय याच्याशी या सरकारला काही कर्तव्य नाही आहे.
आता काही वेळापूर्वी राजेंद्र सिंग असं म्हणाले की गंगा आंदोलनात JD Agarwal यांचं जसं झालं तसंच हे सरकार अण्णांचं करेल अशी भीती वाटते.
शक्यता आहे.
राजे, अण्णांचा अजून एक मुद्दा असा होता की एकीकडे लोकपाल आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत या बजेटमध्ये पूर्णपणे. तुम्हाला देखील असंच वाटतं तेच झालेलं पूर्णपणे?
नाही, काय आहे, हे सगळं निवडणुका तोंडावरती ठेवून वेगळ्या मार्गाने पैसे वाटण्याचं काम सुरू आहे. ह्याला काय बजेट नाही म्हणत. काय काय 500 रुपये काय महिना आणि काहीतरी असले काहीतरी प्रकार आहेत त्याच्यामध्ये. असे काय असं ह्याने काय शेतीचं काय होतं का, का शेतकऱ्यांचं काय होतं?
कधी काळी वाकडे तोंडाचे गांधी असले म्हणणारे.
बल्कि उन्हें कलकत्ता पुलिस द्वारा पुलिस थाने में डिटेन किया गया। मैं समझता हूं कि ऐसी घटना देश के इतिहास में अनप्रेसिडेंटेड है। जैसा कि अध्यक्ष महोदया, जैसा कि इस सदन को अवगत होगा, सीबीआई को शारदा स्कैम की जांच करने की जिम्मेदारी Honourable Supreme Court of India द्वारा दी गई है। शारदा स्कैम में पूर्वी भारत के और विशेष तौर पर पश्चिम बंगाल के लाखों गरीब लोगों की गाढ़ी कमाई को शारदा ग्रुप द्वारा हड़प लिया गया। शारदा ग्रुप की विभिन्न कंपनियों द्वारा बहुत सारी ड्यूबियस मनी मल्टीप्लायर स्कीम्स के माध्यम से आकर्षक रिवार्ड एंड रिटर्न का लालच देकर बहुत सारा धन अध्यक्ष महोदया इकट्ठा किया गया। जब इस कंपनी द्वारा लोगों का धन वापस नहीं किया गया तो लाखों पीड़ितों के द्वारा एक बड़ा प्रदर्शन हुआ, विरोध लोगों ने दर्ज कराया। इससे पश्चिमी बंगाल के जन सामान्य में भी व्यापक नाराजगी हुई है। शारदा स्कैम का मुद्दा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन के माध्यम से इस मामले में सीबीआई जांच की मांग करते हुए सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया में ले जाया गया था और 2014 में इसमें ऑनरेबल सुप्रीम कोर्ट द्वारा इस मामले के इंटर स्टेट होने के कारण, इसमें इंटरनेशनल मनी लॉन्ड्रिंग होने के कारण और साथ ही साथ सीरियस रेगुलेटरी फेलोर्स होने के कारण और मामले के अभियुक्तों के एलेज्ड पॉलिटिकल नेक्सस के होने के कारण सीबीआई के जांच का आदेश सुप्रीम कोर्ट ने दे दिया।
माननीय सुप्रीम कोर्ट ने भी अपने आदेश में इस बात का अध्यक्ष महोदया उल्लेख किया है कि अब तक की गई जांच से इस मामले में कई राजनैतिक एवं प्रभावशाली व्यक्तियों के शामिल होने की बात का पता चला है, जो समाज में व्यापक क्लाउड और अपना इन्फ्लुएंस रखते हैं। दिनांक 3 फरवरी 2019 को शाम 5:45 पर सीबीआई के अधिकारियों की एक टीम कोलकाता के पुलिस कमिश्नर के निवास पर इस स्कैम की जांच के सिलसिले में पूछताछ के लिए गई थी। इन अधिकारियों को पश्चिम बंगाल पुलिस द्वारा न केवल रोका गया बल्कि इन अधिकारियों को बलपूर्वक पुलिस थाने ले जाया गया। अध्यक्ष महोदय, ऐसा नहीं है कि सीबीआई टीम सीधे पुलिस कमिश्नर से पूछताछ के लिए चली गई थी। सीबीआई को मजबूरन ऐसा करना पड़ा क्योंकि पुलिस कमिश्नर जांच में सहयोग नहीं कर रहे थे और सीबीआई के द्वारा लगातार सम्मन किए जाने के बावजूद भी वह उपस्थित नहीं हो रहे थे। हालात इतने गंभीर हो गए कि हमें सीबीआई के अधिकारियों की सुरक्षा के लिए सीआरपीएफ की अध्यक्ष महोदया तैनाती करनी पड़ी है। अध्यक्ष महोदया, देश की लॉ इन्फोर्समेंट एजेंसी के बीच ऐसा टकराव न केवल दुर्भाग्यपूर्ण है, अपितु यह देश के फेडरल और यह पॉलिटिकल सिस्टम के लिए एक गंभीर खतरा भी है। यदि लॉ इन्फोर्समेंट एजेंसी, चाहे वह केंद्र सरकार की हो अथवा वह राज्य सरकारों की हो, को अपना विधि सम्मत कार्य करने से रोका जाएगा तो इससे घोर अव्यवस्था पैदा होगी और संविधान में उल्लिखित ड्यू प्रोसेस ऑफ लॉ का पालन भी इससे रुकेगा। संविधान में पुलिस और पब्लिक ऑर्डर यह राज्य के सब्जेक्ट है और हम केंद्र सरकार में इस संबंध में राज्यों के अधिकार का सम्मान भी करते हैं। तथा संविधान ने केंद्र सरकार को यह जिम्मेदारी सौंपी हुई है कि वह इस बात को सुनिश्चित करे कि देश का शासन संवैधानिक व्यवस्थाओं के अनुसार चलाया जाए। जहां तक सदन का प्रश्न है, अध्यक्ष महोदय, यह सदन इस बात से अवगत होगा कि सीबीआई द्वारा जांच या तो राज्य सरकारों के जनरल अथवा स्पेशल कंसेंट के बाद अथवा हाईकोर्ट या सुप्रीम कोर्ट के आदेशों के बाद ही की जाती है। इस मामले में देश की हाईएस्ट कोर्ट ने सीबीआई को मामले की फेयर प्रोब को ध्यान में रखते हुए ही यह जांच का आदेश दिया था। मुझे यह बात कहने में कोई संकोच नहीं है अध्यक्ष महोदया कि कल जो भी घटनाएं हुई हैं वह एक तरीके से संवैधानिक व्यवस्थाओं के टूटने की ओर संकेत कर रही हैं। मैंने इस संबंध में पश्चिमी बंगाल के महामहिम राज्यपाल महोदय से भी चर्चा की है और राज्यपाल महोदय ने राज्य के चीफ सेक्रेटरी और डीजी पुलिस को बुलाया है कि इस मामले में उत्पन्न एजेंसियों के टकराव को दूर किया जा सके और सीबीआई के अधिकारियों को सुरक्षा प्रदान की जा सके। मैंने इस मामले में महामहिम राज्यपाल को यह भी कहा है कि पूरे मामले की एक रिपोर्ट वह भेजने का कष्ट करें। अध्यक्ष महोदया, मैं अपील करना चाहता हूं वहां की सरकार से, वहां के मुख्यमंत्री से कि लाभ।